राईटला गे रे, राईटला.
मोटरसायकल बांधवाला विनंती आहे, आपण उजव्या साईडला चाला. उड्डाण पुलावरून व्यवस्थित गाड्या चालवा. उड्डाण पूल आहे, व्यवस्थित गाड्या चालवा. मोटरसायकल बांधवाला विनंती आहे, आपण उजव्या हाताने गाड्या चालवा. दादाच्या समोरील ज्या मराठा बांधव असतील त्यांनी रोड व्यवस्थित क्लिअर करून द्या, जेणेकरून प्रवास लवकर होईल आपला. पुढील बांधवाला विनंती आहे.
पुढच्या ज्या गाड्या आहेत दादाच्या गाडीच्या पुढच्या गाड्या थांबवा, जागेवर थांबवा गाड्या. ज्यावेळेस दादाची गाडी पास होईल त्यावेळेस पाठीमागच्या ताफ्यात सहभागी व्हा. पुढची गाडी व्हॅन उभा राहिलेली सगळे थांबवा तुम्ही. पुढच्या सफारीवाले सफारीवाले पुढच्या गाड्या थांबवा.
पळत जा, पळत अण्णा, पळत जा, थांबा जाग्यावर, पळत जा.
सफारीवाल्याला विनंती, गाडी थांबवायची सफारी. आपण ताफ्यामध्ये शिस्तीत चालायचे. सगळ्या गाड्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या पाठीमागे चालतील. त्यांच्या एकाच पाठीमागे मनोजदादांची गाडी असेल. सफारीवाले सफारीवाले बाजूला व्हा. सफारी थांबा थोडं. अहो सेल्फी पॉईंट सफारी थोडं दम धरा जागेवर. मनोजदादांची गाडीला रस्ता मोकळा करून देतो थोडं फास्ट. सफारी इथंच थांबवा आता, मागे ताफ्यामध्ये घ्या बरं का तुमची गाडी. दादा सहकार्य करा. ताफ्यामध्ये शिस्तीत एका लाईनमध्ये गाडी येऊ द्या. सर्वांना तुम्हाला विनंती, आता पायी पायी तुम्ही फिरू नका. कृपया मोटरसायकलवाल्यांनी शिस्तीत चाला.
लेफ्टला घे, लेफ्टला.
मोटरसायकलवाले शिस्तीत चाला.
ए यार, तुम्ही दोघे बसा ना गाडीत,
कोणी एकमेकाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करू नका.
जमताना तुम्ही गाडीत बसा ना.
आपल्या पदयात्रेचे नियम पाळा, पदयात्रेची आचारसंहिता पाळा. आपण कुणी शिस्त मोडू नका. मनोजदादांच्या गाडीच्या आसपास चालणाऱ्या बांधवांना विनंती, तुम्ही थोडं अंतर ठेवून चाला, एकटं चालूच नका. आपल्या वाहनात बसा आणि पदयात्रेत सहभागी व्हा.
मोटरसायकल तुम्ही अंतर सोडा.
आता हे 100 किलोमीटर पायी बसेल
जागा दिलेली मोटरसायकल.
पुढं तेवढं दिसतंय.
हो ना, पुढे पॅक आहे. फोन आहे माधव मैल एवढंच लटांबळ आहे. बीडवाले सगळे थांबले पाडळसिंगीला.
इकडं तितक्याच, इकडं तितक्याच, माग.
माग बघा सारखं नाही आता. मागा पुरं जाय मी आता.
कारखान्याच्या गेटच्या माग.
सर्व बांधवांना विनंती,
ते बघा ना, अर्धे लोक तिकडून पुढे गेले आता.
गाड्यामध्ये बसून पुढचा प्रवास करायचा. हात जोडून विनंती तुम्हाला, आता कोणी गाडी सोबत
ते बघा आपल्या गाड्या तिकडं त्या पुलावर बघा ना गाड्या.
आपण या गतीने गेल्यानंतर
त्या पुलावर, आपल्या जुन्या पुलावर.
होणार नाही, मुक्कामाला वेळ होईल, म्हणून सर्वांनी आता यापुढचा प्रवास वाहनामध्ये बसून करायचा आहे. ऊन पडलेला आहे, एक्झर्शन होतं. आपल्या गाड्या जर ताफ्यामध्ये पाठीमागे असतील ताफ्यातल्या गाड्या आल्यानंतर ताफ्यामध्ये बसा.
आतमध्ये बसता.
मोटरसायकलवाले.